नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही काही व्हिडिओमधून सांगतो आहोत किंवा मग ते आमच्यावरती टीका करणाऱ्यांना वाटत असतं की आम्ही इंडिया आघाडीच्या नावानं कशी बोंब मारतो, हे आपण सगळं बाजूला ठेवू. मोदी, अमित शाह, ते मोदी कसे फेकू आहेत आणि अमित शाह कसे तडीपार आहेत वगैरे घाणेरडी टीका करणारे हे जे सगळे लिब्रांडू आहेत त्यांचे बोलणं बाजूला ठेवा. महान विरोधी पक्षांचे नेते राहुल गांधी काय आणि कशी बडबड करतात तेही बाजूला ठेवा. आज मी तुम्हाला फक्त एक बाईट ऐकवतो आणि ती कुठल्याही भाजप शासित, भाजपचा पाठिंबा असलेल्या भाजप आघाडीतल्या मुख्यमंत्र्याची नाही, ती कुठल्या हिंदू मुख्यमंत्र्याची नाही. अतिशय संवेदनक्षम असा मुद्दा बनलेला जो होता काश्मीर, तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर तिथे ज्या पद्धतीनं वातावरण लोकशाहीला पोषक तयार केलं, तयार झालं, निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका पार पडल्या, लोकशाहीच्या मार्गानं ई व्ही एमद्वारे, कागदावरचे बॅलेट नाही, निवडून आलेले जे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, ते आत्ता काश्मीरमध्ये सोनमर्ग टनेल हा जो प्रचंड मोठा बोगदा, त्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते झालं, त्या प्रसंगी मोदींच्या उपस्थितीमध्ये काय बोलले ते तुम्ही स्वतः ऐका. म्हणजे हे मी इंटरप्रिट करून सांगतो आहे, आम्हाला काहीतरी शहाणपणा आहे, आम्हाला काही इंडिया आघाडीवरती टीका करायची असं वाटू शकतं. म्हणून मी तुम्हाला आधी हे जे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आहेत ते काय बोलले ते फक्त तुम्ही आधी ऐका.
आपने जम्मू कश्मीर के अवाम से कहा था कि बहुत जल्द इलेक्शन होंगे, इंतखाबात होंगे और लोगों को अपने वोट के जरिए अपनी हुकूमत चुनने का मौका मिलेगा। आप अपनी बात पे कायम रहे और चार महीनों के अंदर अंदर जम्मू कश्मीर में आपने इंतखाबात कराए। जम्मू कश्मीर में आपने लोगों को वोट देने का जो है अपनी हुकूमत चुनने का मौका दिया और आज इस बात का नतीजा है कि वज़ीर आला की हैसियत से मैं आज इस प्रोग्राम में शिरकत करके आपसे बात कर रहा हूं। आपने इलेक्शन वो कराए जिसमें लोगों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया और सबसे बड़ी बात ये कि कहीं पे भी धांधली की कोई शिकायत नहीं, कहीं पे भी हुकूमत के गलत इस्तेमाल की कोई शिकायत नहीं, एक भी पोलिंग बूथ पे कहीं पे रीपोल की जरूरत नहीं पड़ी। इसका श्रेय आपको, आपके साथियों को और इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को जाता है।
तुम्ही ऐकलं शांतपणे? मोदींनी काश्मीरी जनतेला जे आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे निवडणुका झाल्या, निवडणूक शांततेत झाल्या, धांदली असा शब्द त्यांनी वापरलेला आहे.
ज्या काश्मीरमध्ये निवडणुकाच होऊ दिल्या जात नव्हत्या, अतिरेक्यांचा प्रचंड दबाव होता, उमेदवारी अर्ज भरता येत नव्हते, उभं राहता येत नव्हतं, इतके करून प्रक्रिया पार पडली तर प्रत्यक्ष मतदानाला लोकांची बाहेर पडायची हिंमत नसायची. त्या ठिकाणी लोकांनी बडचडके वोटिंग किया असं ते शब्द आहे ओमर अब्दुल्ला यांचा. धांदली झाली नाही, निवडणुका शांततेत पार पडल्या. ईव्हीएम वरती सुद्धा हे सरकार निवडून आलेलं आहे, भाजपचं नाही. ईव्हीएम मॅनेज झालं. ईव्हीएमच्या नावानं तुणतुणं वाजवणारे जे आपले महाराष्ट्रातले तथाकथित सगळे लिब्रांडू पत्रकार आहेत ना, त्यांनी जरा हे त्यांचं भाषण ऐकावं. आणि पुढचा जो मुद्दा आहे, त्यांचं भाषण खूप मोठं आहे, मी सगळं देत नाही, मोदींनी काय दिलेलं त्याला उत्तर आहे, हे सगळं तुम्ही बघा. मला दोनच फक्त प्रमुख मुद्दे तुमच्या समोर ठेवायचे आहेत. नंबर एक, त्या ठिकाणी लोकशाहीची प्रक्रिया शांततेत राबवल्या गेली. तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर जे वातावरण आहे त्याच्या बाबतीमध्ये इतका घाणेरडा प्रचार, दुष्प्रचार विरोधकांनी केलेला होता. त्या काळामध्ये काही काळ इंटरनेट सेवा बंद केली तर कसं काय त्याचा प्राण घुसमटतो आहे काश्मीरचा, हे बोललं गेलेलं होतं. आम्ही याच्यापूर्वी सुद्धा त्याच्यावर व्हिडिओ केला होता. मी स्वतः पर्यटक म्हणून तीन वर्षापूर्वी या काश्मीरमध्ये जाऊन आलो. तिथला अतिशय चांगला अनुभव आहे. या काश्मीरची मुलं माझ्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात शिकायला आहेत, त्यांचे पण अनुभव मी या ठिकाणी शेअर केलेले होते. हे सगळं असताना अतिशय अन-, आठा-, अनाठाई अशी टीका केल्या गेली. आज या काश्मीरमध्ये स्वतःचं सरकार आहे, ई व्ही एम वरती निवडणुका झालेल्या आहेत. आणि दुसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ आम्ही आता आधी केला होता आणि आताही त्याचा उल्लेख करतो की सव्वीस जानेवारीला तिथल्या त्या रेल्वेच्या सगळ्यात मोठ्या पुलाचं उद्घाटन होऊन त्याच्यावरतून रेल्वे धावते आहे आणि आता मोदींनी सोनमर्ग येथल्या त्या बोगद्याचं उद्घाटन केलेलं आहे. काश्मीर हा उर्वरित भारताशी जोडण्याच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची गोष्ट होती. रेल्वेनं जोडल्या जावं, बाकीचे सगळे मार्ग हे व्हावेत आणि एअर म्हणजे कनेक्टिव्हिटी म्हणजे विमानाद्वारे पण जास्तीत जास्त संख्येने काश्मीरपर्यंत लोकांना जाता यावं. काश्मीर हा उर्वरित भारताचा अभिन्न कसा हिस्सा आहे हे सिद्ध व्हावं. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मी कुठेही धार्मिक उल्लेख केलेला नाहीये, ओमर अब्दुल्लाने केलेला नाही, मोदींनी केलेला नाहीये. काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा ही त्यांनी जी मागणी केलेली ती रास्त आहे आणि योग्य वेळ आल्याच्या नंतर तो आम्ही देऊ, त्याचं सुद्धा मोदींनी आश्वासन दिलेलं आहे. याच्यापूर्वी सुद्धा निवडणूक प्रचाराचा काही संदर्भ नसताना मोदींनी त्या ठिकाणी जाऊन सभा घेऊन स्थानिक रोजगार करणारे तीन युवक, दोन मुली होत्या आणि एक मुलगा होता, यांचं जाहीररित्या त्यांच्याशी संवाद साधल्याचा हा पण कार्यक्रम झालेला होता त्या ठिकाणी. वारंवार हे सगळं चालू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत निधी पोहोचवून स्थानिक जी कामं होती, रस्त्याची असो, त्या ठिकाणचं आरोग्य केंद्र असो, शाळा असो, पाण्यासाठीची व्यवस्था असो, पाण्याची टाकी बांधणं असो, नळाद्वारे पाणी पोहोचवणं असो, कितीतरी कामं स्थानिक स्वराज्य संस्थांना म्हणजे तिथल्या ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी दिल्याच्या नंतर त्या लोकांनी कशी केलेली हा पण पुरावा समोर आलेला होता.
ह्या सगळ्या गोष्टी एकोणीसची निवडणूक व्हायच्या आधीपासून चालू आहेत. एक निवडणूक झाली, दुसरी निवडणूक झाली, प्रत्यक्ष काश्मीरमधली विधानसभेची निवडणूक झाली, काश्मीरमध्ये सत्ता पण आली. नॅशनल कॉन्फरन्सची ओमर अब्दुल्ला तिथले मुख्यमंत्री आहेत. ज्या लाल चौक हा रक्ताने लाल व्हायचा सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला, त्या ठिकाणी आता जनगण मनचे मंगल सूर उमटत आहेत. त्या लाल चौकामध्ये संध्याकाळी तिथले काय तरुण तरुणी असो किंवा पर्यटक असो हे मुक्तपणे त्या ठिकाणी वावरत आहेत. हे चित्र समोर आलेले गेल्या काही वर्षांमध्ये आणि ह्या सगळ्या तथाकथित विरोधकांचे लिब्रांडूंचे डोळे फुटलेत की त्यांना हे दिसत नाही. आज तुम्हाला त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित झालेली आहे, त्या ठिकाणी विकासाची कामं मार्गी लागलेली आहेत, त्या ठिकाणच्या युवकांना रोजगार मिळतो आहे, हे सगळं समोर दिसतं आहे. ज्या ठिकाणी दगडफेक होत होती, ज्या ठिकाणी हे तिथला सगळ्या तरुणांचे डोके भरकटण्याचं काम केलेलं होतं, आज पर्यटनाच्या माध्यमातून गावोगावच्या लोकांना रोजगार मिळालेला आहे. रोजगार म्हणजे सरकारी नोकरी नाही, रोजगार म्हणजे स्वयंरोजगार. आणि तिथे फार मोठ्या प्रमाणात, ते तर मी उदाहरण सांगितलं होतं की पंजाब आणि हरियाणातून, हिमाचल प्रदेशमधून मोठ्या प्रमाणातून वाहनं, हजारो वाहनं त्या ठिकाणी प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून नेल्या गेलेली होती. तिथला हॉटेल व्यवसाय आणि तिथलं सगळं ज्या पद्धतीनं फुललेलं आहे गेल्या काही वर्षांमध्ये, तीन वर्षांमध्ये, तिथे पुन्हा प्रत्यक्ष चित्रपटांचं प्रदर्शन सुरू झालेलं आहे, थिएटर सुरू झालेले आहेत, मैदानावरती तरुण मुलं, लहान मुलं हे खेळ खेळत आहेत. या सगळ्या गोष्टी आमचा एक वर्गमित्र अभियांत्रिकीचा त्या ठिकाणी आत्ता तीन वर्ष बी एस एन एलमध्ये नोकरी करून आला. काश्मीरमधली गोष्ट आहे ही. त्यांनी सांगितलेलं जे सगळं चित्र आहे, प्रत्यक्ष ज्यांचे अनुभव आहेत, बाहेरच्यांचे म्हणतोय मी, बाहेरच्या काय म्हणता येईल त्याला, ज्या ठिकाणी नोकरी जायची त्यांच्या कशा हत्या केल्या जातात त्या बातम्या घाणेरड्या पद्धतीनं रंगवून सांगणारा हाच मीडिया होता. आणि त्या ठिकाणी माझा स्वतःचा एक वर्गमित्र बी एस एन एलमध्ये तिथे अधिकारी असलेला तीन वर्षाचा आपला कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण करून आनंदात वापस येतो, तिथले अनुभव सांगतो. काय पद्धतीनं चालू आहे तुमचं राजकीय द्वेषापोटी? तुमचा मोदी अमित शहाशी काय भांडण आहे, राजकीय काय हे आहे ते चालू द्या. लोकशाहीच्या मार्गाने जसं त्या ठिकाणी आत्ताचं जे सरकार आहे ते भाजपचं नाहीये ना. जम्मूमध्ये किंवा सगळ्या संपूर्ण जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त टक्केवारी मतं मिळालेला पक्ष म्हणजे भाजप आहे. त्यांना जागा जरी कमी असल्या एकोणतीस तरी सगळ्यात जास्त त्यांना तिथे मतं मिळालेली टक्केवारी, पण तरी त्यांची सत्ता आलेली नाहीत आणि त्यांनी कोणीही ई व्ही एमच्या नावानं छाती बडून रडलेले नाहीयेत. त्यांची सत्ता येऊ शकत होती, त्यांची सत्ता येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, पण त्यांची सत्ता आली नाही. जास्त टक्केवारी मतं आहेत, फक्त जागा नाहीयेत, पण ते सगळं स्वीकारून आज मोदी तिथे गेले, तिथल्या विकास कामाची उद्घाटन झाली प्रत्यक्ष, नुसते भूमिपूजन आणि घोषणा नाही. आत्ता सोनमर्गच्या या बोगद्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि सव्वीस जानेवारीला प्रचंड मोठ्या अशा त्या पुलावरून पहिली वंदे भारत ट्रेन धावणार आहे, स्लीपर कोच.
हे सगळं समोर दिसत असताना सुद्धा ज्या नकारात्मक पद्धतीने, म्हणजे आत्ताच आम्ही व्हिडिओ केला होता, कालचीच गोष्ट आहे, महाकुंभवर टीका करायची की जिथे दीड कोटी लोक आलेले आहेत, काश्मीरवरती टीका करायची की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष खुल्यामध्ये जाऊन पंतप्रधान सभा घेतोय. यांचे जे मौन मौन की बात वाले जे होते ना मनमोहन, त्यांनी प्रत्यक्ष काश्मीरमध्ये जाऊन आणि ज्या मणिपूरच्या नावानं तुणतुणं लावतात ते त्या मणिपूरमध्ये गृहमंत्री सलग तीन दिवस मुक्कामाला होते. मला युपीए काळातला एक मुख्य पंतप्रधान किंवा गृहमंत्री किंवा संरक्षण मंत्री किंवा त्या खात्याचा मंत्री दाखवा की ज्यानं काश्मीरमध्ये जाऊन अशा खुल्या सभेमध्ये भाषण केलेलं आहे, मणिपूरमध्ये जाऊन मुक्काम केलेला आहे. हे ज्याच्यावरती टीका करतात ना, तुम्ही प्रत्यक्ष का कृती कर केलेली होती ती सांगा ना, जी लोकांच्या समोर आहे ना. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना किती वेळा काश्मीरच्या दौऱ्यावरती गेले होते आणि किती वेळा ईशान्य भारतामध्ये, जेव्हा की ते आसाममधून राज्यसभेवरती निवडून गेलेले होते. कुठल्याही लोकसभा मतदारसंघातून डायरेक्ट लोकांमधून निवडून गेलेले पंतप्रधान नव्हते ते. सलग दहा वर्ष पंतप्रधान पदावरती होते, पण हा माणूस एकदाही लोकसभेला त्यानं तोंड दिलेलं नाही निवडणुकीला. आणि ते आता असं बोलायला लागले. ज्या काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची तर कामं झाली आहेत, पर्यटनाचा व्यवसाय वाढतो आहे, तरुणांना रोजगार मिळतोय, तिथले तरुण बाहेर येत आहेत, बाहेरचे तरुण वेगवेगळ्या उद्योग संधीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्तानं काश्मीरमध्ये जातात. काश्मीरमधल्या पर्यटकांना जे काही खायला अन्न लागतं त्याच्यातला बहुतांश भाग हा बाहेरून तिथे जातो. काश्मीरमध्ये पिकलेले जे काही अन्नधान्य आहे त्याच्यातला फार थोडा हिस्सा प्रत्यक्ष आपल्या जेवणामध्ये तिथल्या येतो. तिथे वाहनं, बाकीच्या कितीतरी गोष्टी बाहेरून जातात. त्याच्यामुळे काश्मीरमध्ये खर्च झालेला पैसा मुसलमानांकडे जातो आणि ते मुसलमान ते अतिरेकी पाकिस्तानसाठी आणि इस्लामसाठी वापरतात. हे जे भुस्सा भरलेला आहे ना डोक्यात, ते जरा काढा. कुठलाच पैसा हा एका ठिकाणी राहत नसतो. दक्षिणेमध्ये खर्च झालेला पैसा दक्षिणेत गेला, ईशान्येमधला पैसा ईशान्येमध्ये गेला, काश्मीरमधला पैसा काश्मीरमध्ये गेला, असं होत नसतं. पैसा म्हणजे काही अशी स्थिर गोष्ट नाही. नोट म्हणजे पैसा नाहीये, ते चलनामध्ये येतं आणि त्याचा प्रत्यक्ष उपयोग होतो, त्याला पैसा किंवा अर्थव्यवस्था किंवा गती त्याची असं म्हणतात. काश्मीरचं नवं पर्व सुरू झालेलं आहे. या संक्रांतीला आपण नवीन पर्व म्हणतो. महाकुंभ मेळा प्रचंड मोठा असा, तर एका अर्थाने या काश्मीरमध्ये सुद्धा विकासाचं महापर्व चालू झालेलं आहे. विकासाचा महाकुंभ त्या ठिकाणी भरलेला आहे असं दिसतं आहे. एका बोगद्याचं उद्घाटन झालं, रेल्वेचं आता सव्वीस जानेवारीला या ठिकाणी होत आहे. ज्यांना काही चांगलं दिसतंय त्यांनाही दिसू शकेल, पण ज्यांना ते बघायचंच नाही त्यांच्या बाबतीत आपण काही करू शकत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.